मित्रांनो, सोशल मीडियाच्या जगात कधी काय बघायला मिळेल हे कोणालाच माहिती नाही. अनेक वेळा असे व्हिडिओ समोर येतात जे आश्चर्यचकित करणारे असतात. सध्या अशाच एका आजीबाईंचा व्हिडिओ समोर आला आहे. नक्की काय घडलंय व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक वृद्ध महिला दिसत आहे. व्हिडिओमध्ये रस्त्यावरून जाताना एका जागी अडकल्याचे स्पष्टपणे ती महिला दिसत आहे. ती महिला रस्त्यावरून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला काही हलता येत नाही. तिला राग येतो आणि रागाच्या भरात आजी स्कूटर खाली पाडते. हा व्हिडिओ एका युजरने ट्विटरवर शेअर केला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नेटकरी देखील गाडी चुकीची लावल्याने स्कूटीवाल्यालाच प्रश्न विचारत आहेत आणि आजीने असं केल्याने आजीचं कौतुक करत आहेत. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.